धिक्कार असो, धिक्कार असो.
आज दिनांक 20 डिसेंबर रोजी देशाचे तडीपार केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी राज्यसभेत घटनेचे थोर शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबाबत वादग्रस्त विधान करून समस्त भारतीयांचं मन दुखावलंय. त्यांच्या या वक्तव्याच्या विरोधात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, रेल्वे स्टेशन, नाशिक रोड इथं महाविकास आघाडीच्या वतीनं अमित शहांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, बोलो बोलो जय भीम अशा घोषणा देण्यात येऊन तीव्र निदर्शने करण्यात आली.
अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे हल्ला बोल, हल्ला बोल,
बोल दलिता हल्ला बोल.
अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
अरे बोल दलिता हल्ला बोल.
अरे काठी लेके चाकू लेके अरे पत्थर लेके अरे हल्ला बोल, हल्ला बोल.
हल्ला बोल. हल्ला बोल. हल्ला बोल. बोल बहुजन हल्ला बोल.
निदर्शनातील प्रमुख मागण्या: परभणीत संविधान शिल्पाची विटंबना, बौद्ध वस्त्यांवर पोलिसांचा हल्ला, शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मारेकऱ्यांवर 302 प्रमाणे गुन्हे दाखल करणं, शहीद विजय वाकोडे यांना श्रद्धांजली, गृहमंत्री यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर केलेल्या वादग्रस्त विधानाबाबत निषेध व्यक्त करण्यात आला. या आंदोलनाचं आयोजन संजय भालेराव, शिवा गाडे यांनी केलं होतं. याप्रसंगी महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेवक अशोक सातभाई, ब्लॉक अध्यक्ष दिनेश निकाळे, राजेंद्र ताजने, किरण डहाळे, सचिन आहेर, प्रशांत दिवे, सुनील बोराडे, राहुल ताजनपुरे, योगेश देशमुख, राजेंद्र पवार, विकास गीते, चंदू महानुभाव, मसूद जिलानी, संजय भालेराव, राजेंद्र मोरे, सत्याबाई गाडे, योगेश गाडेकर, उमेश शिंदे, शेखर पवार, सागर निकाळे, विलास थोरात, रमेश पाळदे, सूरज भान डिगिया, भीमा निकम, गोटू मोहिते, अनिल गायखे, प्रवीण बोराडे, प्रशांत पगारे, गोविंद कागडे, सोनू बागुल, विजय भालेराव, विजय काळदाते, युवराज मुठाळ, संजय पोरजे, साजन डिगिया, लक्ष्मण साळवे, सुनील निर्भवने, राहुल बागुल, तौफिक शेख, दीपक गायकवाड, अरविंद काकडे आदींसह महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते, भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
अनुयायी या ठिकाणी जमले होते. ज्या बाबासाहेबांनी आम्हाला जगण्याचा अधिकार दिला, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला नरकातून या जमिनीवर आणलं आणि त्या भाडकाऊ अमित शहानी सांगितलं आंबेडकरांविषयी, आंबेडकर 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 तुम्ही बोलता, ही फॅशन नाही म्हणे, ही फॅशन नाही तर आंबेडकर हे आमच्या रक्तारक्तामध्ये आहे आणि जोपर्यंत आम्ही जिवंत राहू, आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत सुद्धा हे आंबेडकर नावच निघून आमचं मरण येणार आहे. आमचं एकच म्हणणं आहे या जातीवादी सरकारला, तर तुम्हाला जर एवढा द्वेष असेल तर तुम्ही तुमच्यासाठी एक वेगळं राष्ट्र तयार करा, पण जे बाबासाहेबांनी संविधानामध्ये जे भारत निर्माण केलेलं आहे याच्यावरती, या संविधानावरती, बाबासाहेबांवरती जर तुम्ही गदा आणणार असाल तर आम्ही कदापि ते सहन करणार नाही. अमित शहानी अगर माफी मागितली नाही तर याच्यानंतरही अजून तीव्र आंदोलन होईल व आम्ही नाशिक बंदही करू. हे याची नोंद सर्वांनी घ्यायची आहे. हो, आम्ही त्यांचा राजीनामा मागतोय, त्यांनी राजीनामा द्यावा एवढी नम्र विनंती. आम्ही आमच्या आंबेडकर अनुयायाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली करतोय आणि त्यांना स्वर्गात पाठवतोय. जय भीम, नमो.
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न परमपूज्य डॉक्टर आंबेडकर यांच्याविषयी जे अपशब्द काढले त्याच्या निषेधार्थ या ठिकाणी शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी निषेध व्यक्त केलेला आहे. खरं तर या देशाला ज्यांनी संविधान दिलं, तळागाळापासून तर फार मोठ्यापर्यंत ज्यांनी हक्क मिळवून दिले आणि ज्यांच्या जीवावरती आज हे सगळे लोक सत्ता भोगतायत आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी ताट मानेन जगण्याचा ज्यांनी संदेश दिला ते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी असे गौरवोद्गार काढणं खऱ्या अर्थानं हे या देशाला आणि या देशातील जनतेचा हा अवमान आहे, अपमान आहे आणि त्याच्याबद्दल आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांगू इच्छितो की हे महापुरुष असतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावरचा वारसा घेऊन चालणारा हा महाराष्ट्र आहे, हा देश आहे आणि या देशामध्ये यांच्यापेक्षा कोणीही मोठं नाही आणि भविष्यातही होणार नाही. कारण मोठं आणि लहान आणि याच्यामधला फरक ज्यांनी मिटवलेला आहे, ज्यांनी संविधान दिलेलं आहे, अशा महामानवांच्या विषयी अपशब्द काढणं म्हणजे खऱ्या अर्थानं यांची, या सत्ताधाऱ्यांची मस्ती आहे आणि ही मस्ती जिरवल्याशिवाय आम जनता ही स्वस्थ बसणार नाही.
मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.